नमस्कार मी कोळ क्रमांक पाच माझ्या कवितेचं नाव आहे परतीचा पाऊस तोंडाशी आलेला घास सुखान खाया तोंडाशी आलेला घास सुखान देन खाया, खाया।, खाया या या। परतीच्या पावसान सार घेलया परतीच्या पावसान सार गेलवाया तोंडाशी आलेला घास सुखान खाया तोंडाशी आलेला घास सुखान खाया याया या परतीच्या पावसान सार घेल वाया आया परतीच्या पावसान सार घेल वाया उजवायची होती मले औंधा पोर सोडवायच होत मले गहाण घर चालू कसा संसारात जीवाले लागला घोर रातीच गाण तुटे दिस निघल्यावर असा कोणता भोग आला नशी बीगा माया असा कोणता भोग आला नशी भिगा माया परतीच्या या या या। पावसान सार या तिचं <पवाँ> पावसान सार गेल माया उसा उद्ध्वस्त झाला उसाचा मया माया उद्धवस्त झाला वावरातला कापूस सारा भिजूनच गेला, oh गेला। सोयाबीन तूर दाना कुजूनच गेला दाना दाना वेचू कसा मातीराच झाला काया धरणी साठी मी झिजवली काया या काया धरणी साठी मी झिजवली काया या या परतीच्या पाव सान सार परतीच्या पाव सान सार घेल वाया या या परतीच्या पाव सान सार घेल वाया आणि या कवितेचा शेवट असमानी सुलतानीचा वाचू ती पाढा रोज रोज रडे त्याले देईन कोण लढा आसमानी आणि सुलतानी चा वाचूकी पाहा रोज रोज रडे त्याले देईन कोण लढा उठेन आणि पुन्हा लढेन घेणार नाही फास लात मारीन पाणी काढीन एवढा विश्वास असतानी चा किती पाढा रोज रोज रडे त्याले देईन कोण लढा उठेन आणि पुन्हा लढेन घेणार नाही गळफास लात मारीन पाणी काढीन एवढा विश्वास जगण्याच बळ दे असू देर छाया देवा जगण्याच बळ दे असू देरी छाया या परतीच्या पावसान सार झेलोआया परतीच्या पावसान सार तोंडाशी आलेला घास सुखा नदी नखाया तोंडाशीही आलेला घास सुखा नदी नखाया याया बरं तिच्या पावं सान सार घील वाया याया बरं या। तिच्या पावं सान सारं घील वाया याया बर तिच्या पाव सान सार धन्यवाद केव्हा तर खूप सुंदर